राजकारणात दर मिनिटाला काहीतरी नवं घडतंय. बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
राज्यात आणि विशेषतः जिल्ह्याच्या राजकारणात महायुतीचा गाजावाजा सुरू असताना शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार जयंतराव पाटील यांचे राजकीय अस्तित्व संपवण्याचा डाव गेल्या काही वर्षापासून आखला जात होता. उरुण ईश्वरपूर आणि आष्टा नगरपालिका निवडणुका हा त्या डावाचा केंद्रबिंदू होता. जयंतरावांना याच मातीत जायबंदी करून कायमचा हद्दपार करण्याची महायुतीची व्यूहरचना आखण्यात आली होती. इतकंच नव्हे तर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ईश्वरपुरात येऊन सभा घेतली आणि सत्तेची तोफ डागली. पण जयंतराव हे राजकारणातील नवखे नाहीत. त्यांनी वेळ येताच अचूक चाल टाकली आणि महायुतीला ईश्वरपूर व आष्टा दोन्ही ठिकाणी तेवीस तेवीस जागांवर धूळ चारत एकहाती सत्ता मिळवली. हा केवळ विजय नव्हता, तर महायुतीच्या अहंकारावर दिलेला जबरदस्त चपराक होता. एकेकाळी जिल्ह्यात अस्तित्वही नसलेल्या महायुतीला पाय रोवण्याची संधी जयंतरावांच्या प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदतीने मिळालेली होती. लोकसभा, विधानसभा, महापालिका सगळीकडे त्याचा लाभ महायुतीने उचलला. त्यामुळे विरोधात असतानाही जिल्ह्यातील महायुतीचे नेते जयंतरावांच्या सावलीतच वावरत होते. तेव्हा जनतेत भाजप नाही, जयंत जनता पार्टी अशी चर्चा होती. पण सत्ता नंबर वन होता. जयंतरावांची गरज संपली आणि थेट पाडायच्या खेळी सुरू झाल्या. त्यांच्या जुन्या समर्थकांना फोडणं, विरोधकांना एकत्र करणं, निशिकांत पाटील यांना पुढं करणं हे सगळे प्रयोग झाले. नगरपालिकेची सत्ता हिसकावण्यात आली. विधानसभा निवडणुकीत मताधिक्य घटवलं गेलं. दोन हजार चोवीस मध्ये तर अवघ्या चौदा हजार मतांनी निसटता विजय राहिला. तरीही जयंतराव पाटील हे जिल्ह्यातील भाजपचे कट्टर शत्रू मानून त्यांना संपवण्याचा अजेंडा सुरूच राहिला. आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडून वैयक्तिक टीकेची पातळी इतकी घसरली की स्वर्गीय राजाराम बापू पाटील यांच्यावरही टीका झाली. हा वाद थेट फडणवीसांपर्यंत पोहोचला. म्हणजे जयंतरावांचं नामोनिशाण मिटवण्याची जणू मोहीमच सुरू होती. याच पार्श्वभूमीवर ईश्वरपूर नामकरण, समर्थकांचे पक्षप्रवेश, डांगे घराण्याचा वापर, शिराळा वाळवा भागात महायुती एकसंध ठेवण्याची खेळी, सामदाम दंडभेद सगळे फंडे वापरले गेले. राज्यस्तरावरून नियोजन झालं. उद्दिष्ट एकच, जयंतरावांचा राजकीय खात्मा. पण यावेळी जयंतराव गाफील राहिले नाहीत. गेल्या दोन अडीच महिन्यांपासून त्यांनी स्वतः मैदानात उतरून बांधणी केली. उमेदवार निवडीत विनिंग मेरिट, स्थानिक स्वीकारार्हता आणि निष्ठा या त्रिसूत्रीवर त्यांनी भर दिला. ईश्वरपुरात आनंदराव मलगुंडे, आष्ट्यात विशाल शिंदे दोन्ही ठिकाणी जनतेशी नाळ जोडलेले उमेदवार दिले. प्रचार गल्लीबोळातून, चौकसभातून थेट जनतेत जाऊन केला. आता नाही तर कधीच नाही हा संदेश लोकांच्या मनात ठसवला. विकासाचा अजेंडा आणि आत्मसन्मानाची लढाई जनतेने ओळखली आणि निकालाने इतिहास घडवला. ईश्वरपुरात साडेसात हजारांहून अधिक मताधिक्य, आष्ट्यात सत्तावीसशे त्रेपन्न मतांनी विजय, दोन्ही ठिकाणी तेवीस जागांचा निर्विवाद बहुमत. सत्ता बदलली, सत्ता राखली, पण सर्वात महत्त्वाचं म्हणजे महायुतीचे राजकीय अस्तित्व उद्ध्वस्त करण्याचे मनसुबेच उद्ध्वस्त झाले. मी ईश्वरपूरचा, ईश्वरपूर माझं आणि टायगर अभी जिंदा है हे जयंतरावांनी निकालातूनच दाखवून दिलं. आता कायमचा मुक्काम मुंबईचा अपप्रचारही चिरडला गेला. जयंतराव आणि त्यांचे पुत्र प्रतीक पाटील यांना मुंबईला हद्दपार करण्याची स्वप्न पाहणाऱ्यांना ईश्वरपूर आष्ट्याच्या जनतेनं जागी केलं. हा केवळ नगरपालिका निवडणुकीचा निकाल नाही, हा राजकीय पुनरागमनाचा एल्गार आहे आणि जयंतराव पाटील अजूनही मैदानात आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध झालंय.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.